येत नाही, आमचा भावाचा नातू आहे तर तो मला काढून दाखवतो. व्हॉइस कॉल मध्ये पोपो पोपट एक दीड वर्षाचा आहे, व्हॉइस कॉल काढतो, त्याच्यामध्ये युट्यूबवर जातो आणि पोपू पोपटाचे. म्हणजे एवढं तंत्रज्ञान वाढलेलं आहे आणि ही काळाची गरज आहे. म्हणून एक एक स्वाभिमान माझा आपल्या गावचा आणि शाळेचा की लातूर जिल्ह्यामध्ये पहिली शाळा आली आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये सोलापूर आणि आपली शाळा या ठिकाणी सहभाग नोंदवला. मॅडमने खंत व्यक्त केली, असो प्रयत्न करत राहायचे, पहिला नंबर येईल असा नाही, पण त्या स्पर्धेपर्यंत आपण गेलो. प्रयत्न करणं महत्वाचं आहे. आणि तिसरा क्रमांक जरी आला तर आपण अशी जिद्द ठेवली पाहिजे की पुढच्या वेळेस पहिला नंबर येणार, कारण काम करत गेल्याशिवाय आपल्याला आपली प्रगती होणार नाही. नाही तुका घरी बसलं प्रगती होईल का? नाही होणार. म्हणजे आपण अभ्यास केलं पाहिजे. आता मॅडमने आमच्या नेत्या सांगितल्या की उगा आपण भजन कीर्तन करून देवामध्ये दर्शन घेऊन माझी प्रगती होऊ दे रे देवा, नाही होणार. तर आपल्याला कामन कामच करावं लागेल. शेतामध्ये जाऊन काम करावं लागेल. शेतामध्ये जायचं नाही, खुरपायचं नाही, त्याला धुंडा करायचं नाही आणि मला एवढं उत्पन्न झालं पाहिजे असं म्हणून चालणार नाही. म्हणून आपण प्रयत्न करूया. आणि या कार्यक्रमासाठी अध्यक्षांनी सुद्धा सर्वांनी वेळ दिला. त्या अगोदर आपले जे स्पर्धक आहेत ते स्पर्धा जिंकून आले, त्यांचं स्वागत मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी आपण करणार आहोत. सरपंच ताई, माननीय.